महाराष्ट्रात झालेल्या अतिवृष्टीमुळे साठ लाख हेक्टर क्षेत्रावरील शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. यापूर्वी झालेल्या अतिवृष्टीमध्ये तीन हजार एकशे अडतीस कोटी रुपयांची मदत करण्यात आली होती. यंदा झालेली अतिवृष्टीतील मदतीचा प्रस्ताव राज्य सरकारने आमच्याकडे पाठवावा, आम्ही मदत करायला तयार आहोत, असे आश्वासन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी दिले. याचबरोबर प्रवरच्या मातीत रुजलेल्या सहकाऱ्यांनी देशाला सहकाराचा मंत्र दिला, अशा शब्दात त्यांनी प्रवरेच्या भूमीचा गौरव केला आहे. सहकार चळवळीचे जनक पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील आणि लोकनेते पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण सहकार मंत्री अमित शहा यांच्या हस्ते करण्यात आले. तत्पूर्वी प्रवरा नगर येथील डॉक्टर विखे पाटील सहकारी साखर कारखान्याच्या विस्तारित प्रकल्पाच्या कामाचा शुभारंभ झाला. यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. कार्यक्रमास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, मंत्री पंकजाताई मुंडे, मंत्री बाळासाहेब पाटील, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन असे मान्यवर उपस्थित होते. तसेच शिर्डी येथील देवस्थानाचे देखील देवदर्शन घेण्यासाठी केंद्रीय मंत्री अमित शहा मुख्यमंत्री व मुख्यमंत्र्यांसह साई चरणी देखील गेले. त्या ठिकाणी अमित शहा यांनी अतिवृष्टीग्रस्तांची मदत व्हावी असं देखील साकडं घातलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.